Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही जी काही सखी जी आहे ती सर्वांसमोर या कान्हाला बोलते की कान्हा, तू ज्याच्यासाठी काम करतो तू त्यांच्यासारखाच आहे, अगदी गाफील राहणारा. मला नाही वाटणार असा माझा नवरा गाफील आहे म्हणून. असं ही सखी सर्वांसमोर जेव्हा कान्हाला बोलत असते तेव्हा सर्वजण या सखीकडे बघत राहतात. सखीची आई सरकारसुद्धा जवळ उभी असते, काका पण समोर उभे असतात, काकी पण असतात. त्यानंतर सखी बोलते की विक्रमचा जो काही टॅलेंटपणा आहे, हुशारपणा आहे तो सर्व लक्षात घेऊन पहिल्या ह्या फेरीचा विजेता विक्रम देसाई आहे असं मी जाहीर करते. असं जेव्हा सखी सर्वांसमोर जाहीर करत असते तेव्हा कान्हा जो आहे तो सखीकडे बघत राहतो. ज्यावेळी सखी आता या विक्रमचं नाव जाहीर करते तेव्हा तर हा विक्रम खूपच खुश होतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि हा विक्रम आता या सखीकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे सखी आता सर्वांसमोर बोलते की आता ही जी काही दुसरी फेरी आहे ती उद्या सकाळी सुरू होईल. संपली फेरी मी असं जाहीर करते आणि सर्वजण तिथून जात असतात. तेवढ्यामध्ये हे न्यूजवाले जे असतात ते लगेच हे विक्रम देसाई समोर येतात आणि त्यांना खूप काही प्रश्न विचारू लागतात. काका आणि मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या लगेच एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे कान्हा थोडासा नाराज झालेला असतो. तेवढ्यामध्ये ही सरकार जी आहे ती कानावर खूप चिडते. ती कान्हाला बोलते की तुला नेहमी सतत पुढे जायची घाई असते, बघ काय होऊन बसलं ते आता. असं जेव्हा सरकार या कान्हाला बोलते त्यावेळेस कान्हा बोलतो की हे बघा अहो, तुम्हाला मला सांगायचंच राहिलं, काय होऊन बसलं माहीत आहे का? तेवढ्यामध्ये इकडे ही सरकार बोलते की बोलू नको एक शब्दसुद्धा, मला तुझं काही ऐकायचं नाही आहे. त्यानंतर कान्हा पुन्हा गप्प होतो. इकडे कान्हा बोलतो की सखी मगाशी तुम्हाला काय बोलली होती की मी ज्यावेळेस झाले होते त्यावेळेस माझी नाळ जी आहे ती तिथे पुरली होती, तुमच्या लक्षात का नाही आलं ते? असं कान्हा जेव्हा या सरकारला बोलतो तेव्हा सरकार खूप रागाने बघत राहते. सरकार जी आहे ती या कान्हाला बोलते की तू एक स्वयंवरमधील स्पर्धक आहे आणि माझा नोकर आहे हे विसरू नको. त्या विक्रम देसाईवर तू बारकाईने लक्ष ठेव, तो जिंकता कामा नये. त्यावर कान्हा बोलतो की नाही सरकार, नाही जिंकणार तो, तुम्ही माझा शब्द लक्षात ठेवा. दुसरीकडे विक्रम देसाई आणि काका हे दोघेही ड्रिंक करत बसलेले असतात. कारण आता हा विक्रम देसाई जो आहे तो पहिल्या फेरीमध्ये जो जिंकलेला असतो त्याचं कौतुक जे आहे ते काका करत असतात. काका बोलतात की खरोखर तुझं हे पहिल्या फेरीतलं जे काही विजय आहे ते बघून मला खूप आनंद झाला आहे, असं पण इकडे काका या विक्रमला बोलत असतात. त्यानंतर विक्रम हा काकांना बोलतो की आता फक्त उद्याची जी फेरी आहे तेवढी जिंकायची माझ्या डोक्यात आहे. एकदा तेवढी फेरी जिंकली की सखी कामत जी आहे ती माझी होणार आहे आणि हे कामत एम्पायर जे आहे ते सुद्धा माझं होणार आहे, असं हा विक्रम या काकांना सांगतो. त्यानंतर हा जो काही विक्रम आहे तो बोलतो की एकदा मी हे स्वयंवर जिंकलं की मी सखीचा नवरा होणार आणि माझ्या डोक्यात फक्त तेवढंच आहे. त्यावर काका बोलतात की माझ्या कुठे लक्षात आहे ते? त्यावर विक्रम बोलतो की माझ्या सर्व गोष्टी लक्षात असतात, सर्व ठिकाणी लक्ष असतं. उद्या काही जरी झालं तरी मी त्या कानाला जिंकून देणार नाही. हे स्वयंवर जे आहे ते मी जिंकणार, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल, असं म्हणत विक्रम ड्रिंक करत असतो. काका त्याच्याकडे बघत असतात.
त्यानंतर काका बोलतात की हे बघ, तुझी होणारी बायको जी आहे सखी ती इकडे सोशल मीडियावर ऑनलाईन आहे, बघ ती लाईव्ह आहे. त्यावेळेस इकडे आता हा विक्रम जो आहे तो आपला मोबाईल काढतो आणि लगेच बघू लागतो. सर्व लोक जे आहेत ती सुद्धा सर्व आजूबाजूला मोबाईलमध्ये बघत असतात. सखी ही ऑनलाईन लाईव्ह बोलत असते. काही व्यक्ती जे आहेत त्या सखीला प्रश्न विचारू लागतात की उद्याच्या फेरीमध्ये काय होणार. तेव्हा सखी बोलते की मी जर ते आत्ता सांगितलं तर त्याचा काय उपयोग होईल, असं सखी ही बोलत असते. त्यानंतर सखीला खूप काही मुलं प्रश्न विचारत असतात की माझ्याशी लग्न करशील का, मी तुला राणीसारखं ठेवेल. त्यावर सखी त्यांना उत्तर देते की मला राणीसारखं नाही जगायचं, मला लग्न करून चार मुलीसारख्या सिंपल जे आहे ते अगदी जगायचं आहे जीवन, असंही सखी जी आहे ती आता या लाईव्ह सोशल मीडियावर बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे काकी बघत असतात, घरातील सर्व मेंबर्स ऐकत असतात. तेव्हा सखी ऑनलाईन बोलत असते, विक्रम पण बघत असतो. त्यानंतर सखीला खूप जण प्रश्न विचारू लागतात की नेक्स्ट फेरी जी होणार आहे त्याचं नेमकं काय असेल थोडंसं सांगा ना. तेव्हा इकडे ही सखी बोलते की तुम्हाला सर्वांना खूप उत्सुकता लागली आहे का, नेक्स्ट फेरी नेमकं काय असेल ती. असं जेव्हा ही सखी बोलत असते तेव्हा आता इकडे विक्रम जो आहे तो सर्व बारकाईने ऐकत असतो. त्यावर सखी बोलते की पुढची फेरी जी होणार आहे त्यासाठी इतकं काही तोंडाला पाणी सुटणार आहे, बघा तुम्ही काय होतं ते, असं सखी बोलत असते. कान्हा जो आहे तो सखी सदन चाळमध्ये आलेला असतो. तेव्हा किरण तिथे येतो. किरण बोलतो की काय रे कान्हा, मला वाटलंच होतं की तुझी ही जी काही पहिली फेरी झालेली आहे त्यामध्ये तू खूप दमला असशील. तेवढ्यामध्ये जवळचे काका तिथे येतात आणि ते आता थोडंसं बँजो वाजू लागतात आणि तेवढ्यामध्ये सर्व चाळीतील मुलं बायका ज्या आहेत त्या बाहेर येतात आणि सर्वजण आता या कानाकडे बघत राहतात. मुलंही डान्स करू लागतात. त्यानंतर सर्व मुलांना हा कान्हा जो आहे तो शांत राहण्यासाठी सांगतो आणि बोलतो की तुम्ही काय करता. तेव्हा ती मुलं बोलतात की अरे कान्हा, तू आज स्वयंवर गाजवलंय त्या सखीचं, वाजवा रे वाजवा, नाचा रे नाचा, असंही मुलं म्हणू लागतात. त्यानंतर कान्हा सर्वांना सांगतो की अहो मी हरलोय आणि तुमचं काय सुरू आहे. तेव्हा ही गावातील माणसं जी आहेत ती बोलतात की अरे पहिला जरी तू डाव हरला असला तरी दुसऱ्या डावामध्ये तू जिंकणार आणि स्वयंवर तूच होणार बघ तू, असंही चाळीतील लोक जे आहे ती कान्हाला बोलू लागतात. कान्हा त्यांच्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता चाळीतील एक ताई बोलतात की अरे कान्हा, तू खूप मस्त खेळलास आणि फसवणूक जो करतो ना तो कधी जिंकत नसतो, जो अगदी प्रामाणिकपणाने खेळत असतो तोच खरा यशस्वी होतो, असं पण ही ताई आता कान्हाला बोलते. तेवढ्यामध्ये दाभाडे मावशी ज्या आहेत त्या समोरच असतात. आता कान्हा बोलतो की मावशी काय झालं तुम्हाला, अशा शांत का? तेव्हा मावशी बोलतात की मला माहीत आहे तू जे काही करतो ते चांगलं करतोस, परंतु स्वतःचा जीव बघून खेळ, स्वतःच्या जीवाला काहीच होता कामा नये, असं दाभाडे मावशी आपल्या कानाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलत असतात. त्यानंतर कान्हा बोलतो की साईबाबा आहे माझ्या पाठीशी आणि तुमचा सर्वांचा विश्वास आहे ना माझ्यावर, मग होईल सर्व गोष्टी व्यवस्थित, असं कान्हा या दाभाडे मावशींना सांगतो.
त्यानंतर इकडे कान्हा बोलतो की हे बघा, तुम्ही आणि साईबाबा माझे आईबाबा आहेत, माझा तुमच्यावर विश्वास आहे. त्यावर दाभाडे मावशी बोलतात की तू जेवलास का बाळा, काही खाल्लं नाहीस ना? तेव्हा कान्हा बोलतो की नाही. आता इकडे दाभाडे मावशी बोलतात की मी झुणका बनवलंय, आता मस्त गरमागरम भाकर टाकते, चल बरं जेवून घे, असं दाभाडे मावशी कान्हाला बोलतात. तर दाभाडे मावशी सर्वांना सांगतात की जा आता कान्हाला जेवायचंय. तर सर्वजण तिथून आपापल्या चाळीतून निघून जातात. इकडे आता किरण जो आहे तो कान्हाला बोलतो की अरे सखी लाईव्ह आली होती मगाशी, तिने सांगितलं की उद्या धावपळ होऊ नये म्हणून सर्वांनी. तर आता सखी आपल्या घरात असते तेव्हा सरकार तिथे जाते. सखी आपल्या आईला बोलते की या सरकार, मी तुमचीच वाट बघत होते. तेव्हा सरकार बोलते की झाला तो तमाशा खूप झाला, आता बाद झाली नाटकं. त्यानंतर सखी आपल्या आईला बोलते की आई मग आज कसा वाटला आजच्या राऊंडचा तमाशा, असं जेव्हा सखी ही या सरकारला विचारते त्यावर सरकार ही सखीकडेच बघत राहते. आज स्वयंवरामध्ये किती मस्त मजा आली ना, असं जेव्हा सखी आपल्या आईला बोलते तर आई बोलते की तुला काय वाटलं की सर्व काही माझ्या बोलण्यानुसारच होईल. त्यानंतर ही सरकार जे आहे ती सखीला बोलते की तू जेव्हा प्रश्न विचारत होतीस ना मगाशी तिथे, तेव्हा मला तुझी खूप दया आली होती. त्यावर सखी डोळ्यात थोडंसं पाणी आणते आणि आपल्या आईला बोलते की आई, दयाऐवजी जर माया आली असती ना तर खूप बरं झालं असतं, असं पण इकडे ही सखी आपल्या आईला बोलते. त्यानंतर सखी आपल्या आईला बोलते की तुमचा जो ड्रायव्हर आहे ना तो खूप हुशार आहे, कारण जे कोणं तुम्हाला सोडवता येणार नाही ते त्याने अगदी पटकन सोडवलंय, असंही सखी जेव्हा या सरकारला बोलत असते तेव्हा सरकार सखीकडेच बघत राहते. त्यावेळेस इकडे सरकार या सखीला बोलते की अगं माझा ड्रायव्हर इतका हुशार होताच तरीसुद्धा तू त्याला विजयी घोषित केलं नाही, तू तर त्या विक्रमला विजयी घोषित केलं, किती मूर्ख मुलगी आहेस ग तू, अशी सरकार या सखीला बोलते. हे बघ सखी, तू अजिबात स्वयंवर खेळत नव्हतीस तर माझ्या विरोधी खेळ खेळत होतीस मागाशी, ते सुद्धा माझ्या सर्व गोष्टी लक्षात आल्यात. नंतर सखी आपल्या आईला बोलते की मला अजिबात इंटरेस्ट नव्हता त्या खेळात, परंतु तुम्हीच मला सांगितलेलं आहे ना जो खेळामध्ये अगदी संयमाने खेळतो तो जिंकतो आणि त्यामुळे मी हे सर्व बघूनच निर्णय दिला, असं पण इकडे ही सखी आईला सांगते. तू आत्ताच्या मुलाला पहिल्या राऊंडमध्ये विजेतं केलेलं आहे आणि उद्यासुद्धा जी काही राऊंड होणार आहे त्यासाठी जर तू त्यालाच घोषित करणार असेल तर मला ते आत्ता सांगून टाक, असं पण ही सरकार या मुलीला बोलते. तुझ्या डोक्यात आहे का जो स्वयंवर जिंकणार आहे त्याच्याशी तुला लग्न करायचं आहे, आयुष्य काढायचं आहे, तू काय आयुष्याची सर्कस करायला निघाली की काय, असंही सरकार या सखीला बोलते. त्यानंतर सखी बोलते की आता उद्याची जी काही फेरी होणार आहे ती तर ऑलराऊंड तुम्ही बघणारच आहे. तेव्हा इकडे ही सरकार या सखीला ऑल the best असं बोलते. त्यानंतर सखी आपल्या आईला बोलते की उद्याचा राऊंड जो होणार आहे तो आमने सामने होणार आहे, तुम्ही फक्त तयार राहा, असं पण सखी आपल्या या आईला सांगते. दुसऱ्या दिवशी आता ही फेरी होणार असते. दुसरा दिवस उगवलेला असतो आणि सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात. तेव्हा ही सरकार जे आहे ती सुद्धा तयार होऊन येते आणि पाच स्वयंवर जे आहे ते सुद्धा तिथे तयार झालेले असतात, आलेले असतात.
तेव्हा आता इकडे समोर स्टेजवर अनाऊन्स करण्यात येतं की चला आता ही फेरी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात होणार आहे. ह्या फेरीमध्ये खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आता सखी तिथे येते आणि सखी अगदी त्या पाच स्वयंवराला खमंग भजी बनवण्यासाठी सांगत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.